नमस्कार, आज आपण मस्त असे रव्याचे मेदूवडे तयार करणार आहोत. काहीही न भिजवता न आंबवता अगदी झटपट फक्त वीस मिनिटातच हे वडे बनवून तयार होतात. विशेष म्हणजे अजिबात तेलकट होत नाही. नाश्त्याला रव्याचा रोज रोज उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर हा इन्स्टंट असा रव्याचा मेदूवडा एकदा नक्की ट्राय करून पहा. वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा.
रव्याचे मेदू वडे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो बारीक रवाच घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला एक दोन वेळा फिरवून घेऊ शकता. सुरुवातीला आपण हा रवा शिजवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने मोजून एक वाटी आणि आणखी पाव वाटी पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे टोटल मी एक वाटी आणि पाव वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. हे अगदी एक वाटी रव्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे. आता पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर एक चमचा तेलसुद्धा वापरू शकता. घातलेले मीठ आणि तूप पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाण्याला चांगली खळखळून उकळी काढून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी दोन मिनिटातच पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता जो आपण एक वाटी बारीक रवा घेतला होता तो सर्व रवा या उकळत्या पाण्यामध्ये घालायचा आहे आणि फटाफट मिक्स करून घ्यायचा आहे. रव्याच्या पाण्यासोबत गिठुड्या होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हा जो रवा आहे तो पाण्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे स्पॅच्युलाच्या मदतीने अगदी व्यवस्थित पाण्यासोबत हा रवा मिक्स करून घेत आहे. आपल्याला हा रवा अगदी छान असा शिजवून घ्यायचा आहे. रवा शिजवायला फक्त पाचच मिनिटं लागतात, जास्त वेळ अजिबात लागत नाही. चला तर व्यवस्थित रवा मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. काही गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत. या प्रकारे रवा पाण्यासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. काही गुठळ्या तयार झाल्या होत्या त्या देखील मोडून घेतलेल्या आहे. आता हा रवा जो आहे आपल्याला तो अगदी कमी गॅसवरती पाच मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये दोन दोन मिनिटाला झाकण ओपन करून व्यवस्थित हलवून घ्या रवा, जेणेकरून तळाशी लागणार नाही. चला तर झाकण ठेवून एक पाच मिनिटं रवा शिजवून घेऊयात. या ठिकाणी पाच मिनिटं झालेली आहेत. रवा मी अगदी मंद आचेवरती छान असा शिजवून घेतलेला आहे. व्यवस्थित आता पुन्हा हलवून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने एक वाटी बारीक रवा असेल तर त्याच वाटीने मोजून एक वाटी आणि पाव वाटी पाणी घ्या, म्हणजे तुमचे मेदू वडे जे आहे ते अजिबात फसणार नाही, अगदी परफेक्ट असे तयार होतील. या ठिकाणी रवा देखील शिजवून तयार आहे. आता हा शिजवलेला रवा जो आहे तो एका स्टीलच्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करायला साईडला ठेवून देऊयात.
पंधरा ते वीस मिनिटातच शिजवून घेतलेला रवा रूम टेम्परेचरवरती पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हाताने व्यवस्थित मळून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रवा जो आहे तो अगदी मऊसूत शिजलेला आहे. आता आपला हा instant medu vada आहे, त्यामुळे आंबटपणा येण्यासाठी मी या ठिकाणी पोहे खाण्याचे जे चमचे असतात त्या चमच्याने चार चमचे दही वापरणार आहे. हे पहा, या पद्धतीने मी चार चमचे दही घालून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचे आहेत, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे, दोन हिरव्या मिरची आहे एकदम बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. जर तुम्हाला हिरवी मिरची अशी कट करून घालायची नसेल तर मिक्सरमध्ये बारीक करून घातली तरीही चालेल. एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व जिन्नस मी शिजवून घेतलेल्या रव्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, हातानेच मिक्स करून घ्या, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. मी या ठिकाणी पोहे खाण्याचे चार चमचे दही वापरलं. जर तुम्हाला थोडंसं दही जास्त वापरायचं असेल तर ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीने मोजून पाव वाटी दह्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आता हे घातलेले सर्व जिन्नस रव्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त असा ह्याचा गोळा तयार होतो. पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही, असंच मळून घ्यायचं आहे. अगदी छान असं मळलं जातं. चला तर हे मेदूवड्याचं पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित मळून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जरासुद्धा वरतून पाणी वगैरे न वापरता मस्त असा पिठाचा या ठिकाणी गोळा तयार झालेला आहे. परफेक्ट असा पिठाचा गोळा तयार करून घेतल्यानंतर वरतून एक चमचा तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित दोन्ही हातांनी सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त व्यवस्थित मळून घेणार तेवढे तुमचे मेदूवडे जे आहेत ते अगदी परफेक्ट तयार होतील. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही, अगदी असंच पीठ मळून घ्यायचं आहे. सांगितलेल्या व्हिडिओमध्ये जर टिप्स फॉलो केल्या, प्रमाण त्याचप्रमाणे घेतलं तर तुमचे मेदूवडे अजिबात फसणार नाही. हे पहा, तुम्हाला या ठिकाणी समजतच असेल की ते मस्त असं या ठिकाणी पीठ मळून तयार आहे. आता हे पीठ भिजवायची वगैरे अजिबात गरज नाही, याचे लगेचच मेदूवडे बनवायला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला थोडंसं तेल हाताला लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा मोठा मेदूवडा हवा असेल तेवढं तुम्ही या ठिकाणी पीठ वापरू शकता. मी या ठिकाणी छोटे छोटे मेदूवडे तयार करून घेणार आहे. व्यवस्थित असं आधी गोलाकार गोळा तयार करायचा, ह्या गोळ्याला चपटं करायचं आणि मध्ये व्यवस्थित असं होल करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आणि मेदूवड्याचा छान असा शेप देऊन घ्यायचा आहे. हे पहा, मस्त असा आपला या ठिकाणी मेदूवड्याचा आकार आलेला आहे. अगदी झटपट हे मेदूवडे तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी दोन तीन मेदूवडे तयार करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अजून एक मेदूवडा मी तयार करून दाखवत आहे. सुरुवातीला पीठ घेतल्यानंतर हातावरती चांगला पुन्हा एकदा दोनदा मळून घ्या, म्हणजे तुमचा मेदूवड्याचा आकार जो आहे तो अगदी परफेक्ट तयार होईल. हे पहा, दुसरा मेदूवडा मी तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी काही मेदूवडे या ठिकाणी तयार केलेले आहे. आता लगेचच एका बाजूला तळायला घेते. कढईमधलं तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच आपल्याला जे मेदूवडे आहे ते तेलात सोडायचे आहेत. ही फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे, लक्षात ठेवा. आता मी एक एक मेदूवडा हळूवारपणे तेलात घालून घेणार आहे. सुरुवातीला मी एका वेळी चार मेदूवडे तयार करून घेत आहे, तळून घेत आहे. हे मेदूवडे तळताना जास्त घाई करायची नाही, अगदी मध्यम आचेवरती अंदाज घेत घेत तुम्हाला हे वडे तळून घ्यायचे आहेत. मेदूवडे तेलात घातल्या घातल्या त्याची बाजू बदलण्याची अजिबात घाई करू नका. एक अर्धा मिनिटानंतर तुम्हाला याची बाजू बदली करून घ्यायची आहे. चला तर मेदूवडे सुरुवातीला आपण मध्यम गॅसवरती तळून घेणार आहोत. अर्धा मिनिटानंतर मी मेदूवड्याची बाजू बदली करून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मेदूवडा अजिबात कुठेही कढई चिटकलेला नाही, मस्त असा निघालेला आहे. आता अगदी मध्यम आचेवरती लालसर रंगावरती आपल्याला हा मेदूवडा तळून घ्यायचा आहे. एकदा का मेदूवड्याची बाजू बदली करून घेतली की मध्यम ते मंद आचेवरती अंदाज घेत घेत तुम्हाला हा मेदूवडा तळून घ्यायचा आहे. मेदूवडा आतपर्यंत तळला गेला पाहिजे, नाहीतर काय करणार, बा मोठ्या गॅसवरती जर तुम्ही तळून घेतला तर बाहेरूनच फक्त लालसर होणार, आतून तसाच कच्चा राहू शकतो. त्यामुळे मध्यम ते मंद आचेवरती छान असा लालसर रंगावरती तळून घ्यायचा आहे. आणखी दोन मिनिटांनंतर मेदूवड्याचा रंग अशा प्रकारचा झालेला आहे, पण अजून मेदूवडा पूर्णपणे तळला गेलेला नाही, त्यामुळे आपल्याला हा मेदूवडा आणखी तळून घ्यायचा आहे. या ठिकाणी बरोबर चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. अंदाज घेत घेत मध्यम ते मंद आचेवरती मी मेदूवडा मस्त असा लालसर रंगावरती खरपूस तळून घेतलेला आहे. मेदूवडा तळण्यासाठी मला साधारणतः मध्यम ते मंद आचेवरती चार ते पाच मिनिटं लागलेली आहेत. याच रंगावरती तळून घ्या, म्हणजे मस्त असा तळला जातो. हे पहा, मेदूवडा कुठेही कढईला चिटकलेला नाही, मस्त असे निघालेले आहेत. आता झाऱ्याच्या मदतीने काढून घेऊयात, जेणेकरून काही एक्स्ट्राचं तेल असेल तर ते निघून जाईल. हे मेदूवडे अजिबात तेलकट होत नाही, अजिबात तेल पित नाही, त्यामुळे एकदम परफेक्ट तयार होणार आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व मेदूवडे मी तळून घेते. अशा प्रकारे मी सर्व मेदूवडे तळून घेतलेले आहेत. एक वाटी रव्यामध्ये मध्यम आकाराचे बारा ते तेरा मेदूवडे तयार झालेले आहेत. जर तुम्ही आणखी छोटे छोटे बनवले तर जास्त तयार होतील.
गरमागरम मेदूवडे खोबऱ्याच्या किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत खाऊन पहा, खूप छान लागतात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मेदूवडा अजिबात तेलकट झालेला नाही, अजिबात तेल पित नाही, मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहे. तुम्हाला मी एक मेदूवडा तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कशी वाटली तुम्हाला माझी आजची recipe? हे मेदूवडे बनवायला अजिबात वेळ लागत नाही, मनात येईल तेव्हा आयत्या वेळेत झटपट तुम्ही हे बनवू शकता. recipe आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.